रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालनानगर, छत्रपती संभाजीनगर, एक भारुड सादर करत आहे. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. आम्ही माणसात नाही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. हो हो हो. तुमच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी विहीर दोरी, आमच्या घरी ज्ञानेश्वरी, आमच्या घरी ज्ञानेश्वरी. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. आम्ही माणसात नाही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. हो हो हो. तुमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी गाई म्हशी, आमच्या घरी देव ऋषी, आमच्या घरी देव ऋषी. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. आम्ही माणसात नाही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. हो हो हो. तुमच्या घरी सोने नाणे, तुमच्या घरी सोने नाणे, आमच्या घरी टाळविणे, आमच्या घरी टाळविणे. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. आम्ही माणसात नाही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. हो हो हो. तुमच्या घरी शेती पोती, तुमच्या घरी शेती पोती, आमच्या घरी गीता पोथी, आमच्या घरी गीता पोथी. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही. आम्ही माणसात नाही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणू नका काही, आम्ही माणसात नाही.
एका जनार्दनी जनाबाई, एका जनार्दनी जनाबाई झाली वेडी. एका जनार्दनी जनाबाई झाली वेडी. अन प्रपंचाचा पदर फाडी, अन प्रपंचाचा पदर फाडी. कोणी म्हणु नका काही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणु नका काही, आम्ही माणसात नाही. आम्ही माणसात नाही, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणु नका काय, आम्ही माणसात नाही. कोणी म्हणु नका काही, आम्ही माणसात नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय.